नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील दहा दिवसापासून बऱ्यापैकी पाऊस सुरू आहे आणि ज्यांचे रानं तयार आहे निश्चितच त्या ओलीचा फायदा घेऊन शेतकरी पुढील आठ दहा दिवसामध्ये कपाशी लागवडीची जी धांदल आहे, लागवडीला जी सुरुवात होणार आहे ती झालेली आपणास पाहावयास मिळणार आहे. मग ह्या अनुषंगाने आज आपण जी चर्चा करत आहोत ती म्हणजे कापूस पिकात वापरल्या जाणारी तणनाशके. कापूस पिकामध्ये तीन टप्प्यात तणनाशके ही वापरल्या वापरता येऊ शकतात किंवा वापरल्या जातात. त्या अनुषंगाने कपाशीची लागवड केल्यानंतर काळं रान जर असेल म्हणजे गवत तण जर उतरलेलं नसेल आणि कपाशीचं बियाणं जर उतरलेलं नसेल त्यावेळेस आपण कपाशीची लागवड केल्यानंतर एक अठ्ठेचाळीस तासाच्या आत किंवा दोन ते तीन दिवसाच्या आत ज्या तणनाशकाची फवारणी करतो त्यालाच बीजनाशक असं संबोधलं जातं आणि त्या बीजनाशकाची फवारणी आपण कपाशीची लागवड झाल्यानंतर तीन दिवसाच्या आत किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत करतो. त्याला पनिडा ग्रँड असं म्हणतात. यामध्ये पेंडामेथलिन नावाचा घटक एकात येत असतो. दोनशे लिटर पाण्यामध्ये दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये ही सातशे एम एलची पनिडा ग्रँडची बाटली येते. सातशे एम एल त्यामध्ये औषध येतं. दोनशे लिटर दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये पनिडा ग्रँड सातशे एम एल. ॲक्वा मॅजिक हे पी एच बॅलन्सर आहे ते शंभर ते दीडशे एम एल. आणि रानात ओल असताना म्हणजे लागवड केल्यानंतर रानात ओल असताना किंवा लागवड केल्यानंतर आपण पहिलं जे पाणी भरतो लागवडीचं त्याच्या अगोदर जरी याची दोनशे लिटर पाण्यात किंवा दीडशे लिटर पाण्यात एकत्रित करून फवारणी केली आणि जमिनीचा पूर्ण पृष्ठभाग ओला होईल ह्या पद्धतीने जर फवारणी केली तर जवळजवळ साठ ते सत्तर टक्के तण याला नियंत्रण मिळालेलं आपणास पाहावयास मिळत असतं. आता बऱ्याच ठिकाणी समस्या अशा आहे, हा जो पाऊस आहे हा मागील पंधरा दिवसापासून सुरू आहे आणि काहींचे रानं तयार होती, फक्त लागवड ही जी आहे ही आपल्याला येत्या तीन चार दिवसात करायची किंवा झालेली आहे. ह्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी तण हे उतरून पडलेले आहे, गवतं ही दोन दोन तीन तीन पानावर आलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तयार असलेल्या काकड्या असतील किंवा सरी असेल त्या सरीमध्ये आपल्याला कापूस बियाण्याची लागवड करायची आहे, परंतु तण उतरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपण कपाशीची लागवड करून घेऊ आणि तण उतरलेलं असेल ह्यावेळेस आपल्याला पॅराक्वाट डायक्लोराईड दोनशे लिटर पाण्यासाठी एक लिटर, त्याच्या जोडीला नायनाट दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल, जोडीला पी एच बॅलन्सर आणि दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो युरिया किंवा आपणाकडे नॅनो युरिया जर उपलब्ध असेल तर पाचशे एम एल नॅनो युरिया याचं या ठिकाणी कापूस बियाणं उतारण्याच्या आत किंवा लागवड झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत दोनशे लिटर पाण्यात एकत्रित करून याचं जमिनीचा पूर्ण पृष्ठभाग, तणाचा पूर्ण पृष्ठभाग ओला होईल या पद्धतीनं आपल्याला फवारणी करायची आहे.
तिसरा जो टप्पा येतो ते म्हणजे कापूस बियाणं उतरलेलं असताना, म्हणजे कापूस पीक उतरलेलं असताना, तण उतरलेलं असताना आणि रानात ओला असताना, गवत दोन दोन पानावर असताना ज्या तणनाशकाची आपण फवारणी करतो त्यामध्ये हिटवीड मॅक्स दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ते पाचशे एम एल ह्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्या जोडीला पी एच बॅलन्सर शंभर ते दीडशे एम एल आणि नायनाट अडीचशे एम एल, एक किलो सॉरी अर्धा किलो युरिया. आता हे बघा, इथे लक्षात घ्या, ज्यावेळेस बियाणं उतरलेलं नव्हतं त्यावेळेस पण तण उतरलेलं होतं त्यावेळेस युरिया आपण वापरताना दोनशे लिटर पाण्यासाठी ही एक किलो वापरलेली होती. आणि या ठिकाणी ज्यावेळेस आता कापूस पीकही उतरलेलं आहे, तणही उतरलेलं आहे, रान ओलं आहे, गवत दोन दोन तीन तीन पानावरती आहे, इथे हिटवीड मॅक्स घेतोय आपण पाचशे एम एल, नायनाट घेतोय अडीचशे एम एल आणि पी एच बॅलन्सर म्हणजे ॲक्वा घेतो घेत आहोत आपण शंभर ते दीडशे एम एल, जोडीला अर्धा किलो युरिया किंवा एक बाटली नॅनो युरिया याची या ठिकाणी आपण फवारणी करू शकतो. ज्या शेतकऱ्यांना हिटवीड मॅक्स भेटू शकत नाही त्यांनी बायर कंपनीचं घासा ह्या तणनाशकाचा वापर केला तरी चालेल किंवा डोजो मॅक्स म्हणून धानुकाचं येतं, डोजो मॅक्सचाही आपण वापर करू शकता. तदनंतर विलोडचं विडिगो दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल किंवा बिल्डर दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल, त्याच्या जोडीला पी एच बॅलन्सर शंभर ते दीडशे एम एल आणि नायनाट अडीचशे एम एल ह्याप्रमाणे सुद्धा आपण तण उतरलेलं असताना, रानात ओला असताना, कापूस बियाणं उतर पीक उतरलेलं असताना सरासरी आता ही फवारणी आपण दहा ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान करतो. त्यामध्ये हिटवीड मॅक्स, घासा किंवा विडिगो किंवा हेक म्हणून जे बूस्टरचं येतं त्याचाही त्याचप्रमाणे हेक अडीचशे एम एल, बिल्डर चारशे ते पाचशे एम एल, नायनाट अडीचशे, पी एच बॅलन्सर शंभर ते दीडशे एम एल ह्याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो. परंतु आपल्या नदीकाठची आणि काही जे आपलं शिवार आहे, इतकं जे रानं एकदम जाड खळगट आहे, इतके गच्च आणि दाट तिथं उभ्या पानाचे तण उतारतात, त्या ठिकाणी फार्मर जी प्रॅक्टिस आहे याला कुठंही याचे शिप जे आपण सांगणार आहोत आत्ता बेस्टीचा वापर किंवा मग स्वीप पॉवरचा वापर याला कुठेही याची शिफारस नाही. ही जी आहे ती फक्त फार्मर प्रॅक्टिस आहे. ज्या वेळेस कपाशी सरासरी पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास दिवसाची असेल त्यावेळेस बरेचसे शेतकरी बेस्टी किंवा स्वीप पॉवर दोनशे लिटर पाण्यासाठी एक लिटर घेतात, नाईन आठ अडीचशे घेतात आणि त्यामध्ये सुमीमॅक्स वीस एम एल आणि युरिया अर्धा लिटर ह्या प्रमाणात घेऊन ती कपाशीची झाडे झाकून किंवा त्याला एक जुगाड शेतकऱ्यांनी बनवलेलं असतं त्या जुगाडचा वापर करून प्रत्यक्ष मारलेलं तणनाशक त्या कपाशीवर पडू न देता त्या सरीमध्ये तणावरती जर फवारणी केली त्याचाही रिझल्ट शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आता आपणही ते रिझल्ट बघितलेले आहे, अतिशय चांगला रिझल्ट मिळालेला आहे, परंतु त्याची कुठेही शिफारस नाही. तुम्हाला तुमच्या जबाबदारीवर, तुमच्या पातळीवर कुठल्याही परिस्थितीत मुख्य पिकावर पडू न देता कपाशीमध्ये सरीमध्ये पंपा बॅटरी पंपाला हुड लावून तसेच कपाशीच्या बाजूने कपाशी झाकून किंवा ते पडदे लावून जुगाड हाताने जे ओढायचं जुगाड आहे ते बनवलेला बऱ्याच शेतकऱ्यांनी बनवलेलं आहे, याचाही वापर आपण या ठिकाणी करू शकता. काही शेतकरी राऊंडअप ग्लायसेल याचा वापर करताना आपल्याला दिसतात, परंतु शेतकरी बांधवांनो ज्या ठिकाणी राऊंडअप ग्लायसेल याची दाट फवारणी झालेली आपण बघतो त्या कपाशीची काही अंशी वाढ थांबलेली आपणास पाहायला मिळते. त्यामुळे शक्यतो ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के किंवा चोपन्न टक्के याचा आपण वापर टाळावा. ज्या शिफारस जी कापूस पिकामध्ये जी शिफारसीत तण तणनाशक आहे याचीच शिफारसीत मात्रेनुसार आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. कापूस पिकातील तणाचा जर बंदोबस्त आपण वेळेत जर केला तर निश्चितच ते तण त्या पिकाबरोबर हवा, पाणी, जमीन आणि खत आणि सूर्यप्रकाश यामध्ये स्पर्धा करत नाही. परिणामी तणाची स्पर्धा पिकाबरोबर कमी झाल्यामुळे किंवा ती स्पर्धा थांबल्यामुळे निश्चित त्या पिकाची जोमदार वाढ झालेली आपणास पाहावयास मिळते. तणनाशकाच्या व्यतिरिक्त आपण एकात्मिक तण नियंत्रणाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. मान माणसाने माणसाच्या आयुष्यात असणारा न्यूनगंड असेल किंवा नकारात्मक भावना असेल याची सुद्धा आपल्याला वेळेत याचा बंदोबस्त किंवा ते विचार आपल्याला आपल्या मनातून जर काढली निश्चितच त्या व्यक्तीची, त्या माणसाची सर्वांगीण प्रगती कोणीही थांबवू शकत नाही.